नमस्कार काका.
नमस्कार, बोला.
नमस्कार. नाही, मी काय म्हणतो, तुम्ही मागे बोलला होता कोणी फोन करणार होते मला, मला फोन नाही आला.
हां हां, ते त्यांचं एम आय डी सीचं काम काहीतरी होतं मला.
हं,
एम आय डी सीचं काम होतं, माझी काही भेट नाही झाली. मी त्यांना आजच फोन करतो.
हां.
हां, आणि आणि मी डायरेक्ट तुम्हाला बोलायला सांगतो, चालेल का?
हो हो.
चालेल ना? हां, चालेल.
हो, चालेल.
ठीक आहे, ठीक. आशीर्वाद.
Shri Swami Samarth काका.
नमस्कार, नमस्कार काका.
Shri Swami Samarth. हो हो, हां,
Shri Swami Samarth. एकच मिनिट मी घेते, माझा स्वयंपाक सुरू आहे, सत्यनारायणाची पूजा आहे.
बरं बोल, बरं बोल, हां बोल, हां,
सद्गुरूंनी तीर्थप्रसादाला यावं, भोजनाला यावं, आपला कृपा आशीर्वाद भक्तावर असू द्यावा बस.
हो हो हो, खूप आशीर्वाद असतोच नेहमी. आशीर्वाद कधी नाही असं होणार नाही.
हो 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 हो
हा, आपला भाव तिथे आशीर्वाद आहे, त्यामुळे सद्गुरू येतील नक्कीच, त्याचा वायुरूपाने तिथे येतील, त्याचं ग्रहण करतील.
हो हो.
हा, नक्की आशीर्वाद खूप स्वामी.
खूप छान वाटलं काका, मी आता तुमचा माझा स्वयंपाक सुरू आहे, तुमचा आवाज ऐकतेय, छान वाटतं एकदम.
हो चला, छान आशीर्वाद आहे.
श्री Gurudev दत्त. हो.
Gurudev. ठीक. हळवे काका बोल.
हां, नमस्कार काका.
हो नमस्कार, बोला.
काका, अ, मधुविद्या म्हणजे ब्रह्मविद्या का?
मधुविद्या म्हणजे पूर्ण ब्रह्मा ब्रह्मविज्ञान म्हण म्हणजे ब्रह्मविज्ञान असं म्हणता येईल. कारण काय की मधुमध्ये आपण पाहिलेलं आहे की जोड्या जोड्या आहेत.
हां.
म्हणजे जसं आत्मतत्वाचा संबंध ह्या पूर्ण ब्रह्मांडाशी आहे, आत्मतत्व म्हणजेच ब्रह्मतत्व आहे, आणि ब्रह्मतत्वाचा ब्रह्मांडाशी काय संबंध आहे ही सांगणारी विद्या ही मधुविद्या आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे ती ब्रह्मविद्या येतेच येते, पण ती ब्रह्मविद्या त्या ब्रह्मविज्ञानासहित येते, असा त्याचा अर्थ आहे.
हं, हं. हं. हं.
समजलं ना? त्यामुळे मधुविद्या ही अजून विस्तार आहे, ब्रह्मविद्येचाच विस्तार आहे.
अच्छा. हां. हं, हं.
हा
विस्तार आहे तो. हं, हं.
हा विस्तार आलं लक्षात.
अच्छा. नमस्कार काका, नमस्कार.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद. हा बोल.
काका, लेख पाठवलाय मी.
बरं बरं बरं, ठीक आहे, मी पाहतो.
हां, का काकूंना सांगितलंय मी, त्या म्हणाल्या मी बघून कळवते म्हणून.
हो हो, नाही नाही नाही, पण त्याचे आता खूप लेख आलेत ना, ते एकानंतर एक पाहणं चालू आहे.
त्या बहुतेक बिझी असतील म्हणून बघितला नसेल त्यांनी. हं. बरं, बरं.
हा, तर तुम्हाला ते, आणि तुम्ही आता अठराला येत आहे, त्यावेळेस आल्यानंतर तुम्हाला विस्ताराने बोलतील.
बरं, बरं. हो, हो.
हा अगदी चालेल, चला, खूप आशीर्वाद आहे आणि तुमचा प्रवास प्रवास छान हो तुमचा भारतात यायचा.
हो, हो. हां, नमस्कार. नमस्कार काका. Shri Swami Samarth. हो, हो. हो.
हा चला, आनंद आहे.
खूप खूप नमस्कार.
हो आशीर्वाद.
खूप खूप नमस्कार.
स्वामी Swami Samarth, Swami Samarth.
हां, हां.
बोला. हा बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा, खूप कृपा आहे महाराजांची, अगदी अखंड कृपा आहे.
साष्टांग वंदन.
हा चला, असं तुमचा आनंदात राहा तुम्ही, आणि तुमचा स्टे तिथे एव्हर रिमेंबरेबल असं म्हण म्हणजे जेव्हा अस्मरणीय अविस्मरणीय अशा प्रकारचा तुमचं तिथे तिथला स्टे राहो.
आनंदात आहे आम्ही.
हा, आणि भारतात आल्यानंतर एकदम फ्रेश. किती तारखेला येणार आहात तुम्ही भारताला?
येण्याची तारीख?
दिवाळी अ, झाल्यावर चार दिवसांनी, म्हणजे
दिवाळी झाल्यावर.
अच्छा, दिवाळी झाल्या
एक आठवड्यानी येणार, एक आठवड्यानी.
साधारण. बरं बरं बरं, चांगलं आहे, छान, उत्तम आहे. चांगली हेल्दी वेल्दी व्हा आणि या. हां, त्याला खूप छान आशीर्वाद आहे.
आनंद घेतोय.
आणि रघुवीरलाही माझा खूप आशीर्वाद सांगा.
बस.
हां, चालेल.
साधना इथे वाढेल अशीच कृपा करा.
निश्चित निश्चित आहे, वा साधना वाढतेच आहे आणि ती अखंड वाढत राहील.
हो.
हां, निश्चित.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला बोला.
काका साष्टांग दंडवत, सद्गुरू चरणी प्रणाम.
हो हो, आशीर्वाद आहे खूप. कशा आहात तुम्ही? छान.
छान.
चला, कृपा आहे महाराजांची, खूप छान आशीर्वाद. बोला माधुरी, बोला माधुरी. हा, पुढे बोला अजून कोण?
साष्टांग दंडवत स्वामींचरणी आणि गुरुजी तुमच्या चरणी.
हा, हो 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 हो, बोला बोला.
हा. हा.
काय खूप दिवस झाले तुमचं बोलणं नाही ऐकलं म्हणून.
हो हो अ, मागच्या रविवारी पण बोलले होते मी, ऐकलं आज.
अच्छा, हा
हा हा, छान होतं सगळं.
हा,
आ, आत्मस्वरूप आणि हे अ, आज मी एवढंच बोलते, अ, थोडं मी बाहेर चालली आहे.
खूप खूप छान. हा,
हा.
बरं बरं बरं, चला काय हरकत नाही, तुम्ही घाईत आहात आहे ना.
Shri Swami Samarth. हा हा.
श्री स्वामी आशीर्वाद.
आशीर्वाद.
बोला भरत गजरा
विद्या विद्या म्हणजे काय?
हं?
बोला. काळे काका बोला.
काही नाही, कळलं नाही. नंतर नंतर या रेकॉर्डिंग ऐकेन.
<laughs>
रेकॉर्डिंग ऐकली कळतं.
बरं बरं. नाही आता एक ते कळलं नाही याचं, हे हे सुद्धा कळणं खूप महत्वाचं आहे बरं का. कारण काय की हां, नाही कळलं नाही हे सुद्धा कळणं महत्वाचं आहे.
नाही होणार.
म्हणजे काय कळायला पाहिजे हे कळतं माणसाला, असं आहे काय.
हां. <unintelligible>
<laughs> म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे ना, हे हे सगळ्याच विवेचन आहे की नाही, त्या विवेचनाचा मुख्य विषय काय हे पहिल्यांदा आपल्या अ, च्या लक्षात राहिलं पाहिजे.
मधुविद्या
म्हणजे मग त्या त्या दृष्टीने आ- आपण ती त्या दृष्टीने आपण त्या विषयाचं श्रवण करतो की ज्या जसं ह्याच्यामध्ये पूर्ण जो विषय चालला आहे पूर्ण विस्ताराने, तर तो त्या मधुविद्येबद्दल चालला आहे. आणि मधुविद्या काय आहे हे मी अगदी सुरुवातीला त्याचं वर्णन केलं की मधुविद्या जी आहे ते एक ब्रह्मतत्व आणि बाकी ब्रह्मांडामध्ये अनेक नामरूपात्मक आविष्कार असतात, त्यांचा परस्पराचा अतूट संबंध काय आहे म्हणजे सांगणारी जी विद्या आहे ती मधुविद्या आहे काय. आणि म्हणून त्यांनी जोड्या जोड्या लावल्या आहेत आणि ते प दोघंही एकमेकाचे मधु आहेत. मधु या शब्दाचा अर्थ आवडणारे माणसं आहेत. जसं मधु मधु जो आहे ना, तो मधु म्हणजे एक मध, मध या अर्थाने आहे. आणि मध जो आहे तो कोणाला कोणाचा कोणाचा संबंध आहे, ते मधमाशाची पोळी आणि तो जी मा-, म-, जी म-, मधमाशी आहे त्या मधमाशी आणि त्या पोळीचा जो संबंध आहे त्या मधुमुळे आलेला आहे.
तर इथे जे आहे हा जो मधु म्हणजे मध जो आहे ना ते ब्रह्मतत्व आहे आणि बाकीचं संबंध त्याचा ह्या ब्रह्मांडाशी आहे. ब्रह्मांडामध्ये अनेक प्रकारचे नामरूपात्मक आविष्कार असतात, त्यांचा परस्पराशी संबंध कसा आहे आपल्याला समजलं पाहिजे. हे कशाकरता समजलं पाहिजे, तर आपली दृष्टी जी आहे ती प्रगल्भ झाली पाहिजे की प्रत्येक ठिकाणी ते ब्रह्मतत्व कसं आहे हे आपल्याला समजण्याकरता. आणि मग ती कोणी कोणाला दिली मधुविद्या, तर आजचा विषय होता की तो दधांग अंग जे अथर्वण ऋषी होते त्या अथर्वण ऋषींनी अश्विनी कुमाराला ती विद्या दिली. अश्विनी कुमार हे देवाचे वैद्य आहेत, लक्षात घ्या. आणि हे अथर्वण ऋषी जे आहेत ते पृथ्वीवरचे ब्राह्मण आहेत. म्हणजे तो जो काळ होता ना की पृथ्वीवरच्या ब्राह्मणाचं ज्ञान इतकं होतं की ते देवदेवतांना सुद्धा ज्ञान देत असत. आणि ते देवदेवतांना ज्ञान देताना तो देवाचा जो राजा आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा कामक्रोध मदमत्सर कसे होते याचंही वर्णन आहे की तो त्या ठिकाणी त्या ब्राह्मणाला सांगतो की तू हे विद्या आमच्या या देवतांना देऊ नको, ते माझ्यापेक्षा श्रेष्ठ होतील आणि माझं पद घेतील काय. आणि तरीही त्यांनी ऐकलं नाही, मग त्याचं मस्तक छाटलं. मग त्याच्या मस्तकाच्या ठिकाणी ते तुम्ही आता कथा ऐकली पूर्ण की तिथे घोड्याचं मस्तक लावलं, मग तेही छाटलं, पुन्हा मूळ ब्राह्मणाचं मस्तक लावलं. तर मस्तक लावणारा कोण होता, तर ते अश्विनी कुमार होते, कारण ते वैद्य होते. आणि कशाकरता त्यांनी हे सगळं केलं, तर त्यांना मधुविद्या पाहिजे. त्यामुळे जिथे जिथे देवदेवतांना मधुविद्येची आवश्यकता वाटते तिथे आपल्याला वाटली पाहिजे असं वाटतं मला. आणि म्हणून ती मधुविद्या काय आहे ह्याचंच विवेचन इथे आहे. हा तो विषय आहे. आलं का लक्षात? आता मी काय सांगितलं ते कळालं का? <laughs> हां, तेच म्हणत.
हो हो कळलं.
म्हणजे काय असतं की आपल्याला काय कळायला पाहिजे हे,
मधुविद्या ऐकलं नव्हतं ना म्हणून मग पहिल्यांदा कळेना ते.
हां नाही आपल्याला कळत नाही हे कळणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे काय कळायला पाहिजे ही जिज्ञासा निर्माण होते. आणि मग काय कळायला पाहिजे ते जर कळायला लागलं तर माणसाला मग थोडासा आनंद मिळतो त्यात. हां, तर त्याचाच मी प्रयत्न केला इथे. ठीक आहे ना?
थोडं ऐकताना असं झालं की अश्विनी कुमारांकडे एवढी हे होती की घोड्यांचं हे त्यांनी परत माणसं यायला लावलेलं माणसाचं काढून ह्याला केलं, ही रोपणाची क्रिया केवढी हे आहे.
एवढी त्यावेळेस प्रगल्भ असली पाहिजे बघा. आणि तो म्हणजे अश्विनी कुमार जो देवाचा वैद्य आहे,
रोपण केलं म्हणजे. <laughs>
हा म्हणजे पुन्हा प्रत्यारोपण केलं, पुन्हा ते निघून गेलं, प्रत्यारोपण केलं, पुन्हा मूळ जे शिर आहे ते लावलं. तर हे सगळं जर आपण पाहिलं तर आपल्याला त्याचंही खूप कौतुक वाटतं की बा हे किती प्रगल्भ विज्ञान होतं त्यावेळेस हे सगळं करणं.
हा.
आणि त्याच्याही पलीकडे ही मधुविद्या आहे. आणि ह्या करणारा जो आहे ना त्या स्वतःला अपूर्ण का समजतो की मला ती मधुविद्या मिळाली पाहिजे. आणि ती मिळण्याच्या आधी त्याचं उपनयन करतो तो. हे लक्षात घ्या, उपनयन केल्याशिवाय ही वेदविद्या कळू शकत नाही. म्हणून उपनयनाचंही महत्त्व त्यात आपोआपच आलं. आणि या सगळ्या गोष्टी त्या अश्विनी कुमाराला प्रदान करताना इंद्राची असूया पण दिसते.
हम्म.
असं आहे. हा चला, छान आशीर्वाद. Swami Samarth.
गुणधर्म माणसाचेच गुणधर्म त्यांना पण आहेत.
<laughs> हा चला, हा. बोला किरण, बोला. हा हा बोलो प्रवीण, बोला प्रवीण.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. ऐकलं का?
हा हा ऐकलं ऐकलं.
हा छान छान.
कॉम्प्लिकेटेड होतं पण ऍटलिस्ट दोन गोष्ट कळल्या.
हा
अ, एक तर अ, अ, पुर, पुरी म्हणजे शरीर, तर अ, संप संपूर्ण पुरामध्ये अ, तो ब्रह्मतत्व अ, शयन करतो म्हणून त्याला पुरुष म्हणतात.
हा हो हा पुरीमध्ये प- शयन केल्यामुळे पुरुष येतो.
तर पुरुष आहे हा, तर तर तो क्लिअर झाला आता.
हा
अ, पुरुष म्हणजे सर्वात सर्व शरीरामध्ये अ, देव नांदतो.
हा हो बरोबर. म्हणजे म्हणजे देह आणि इंद्रियाच्या संघात राहणारा तो पुरुष.
करेक्ट करेक्ट. आणि दुसरं ते ती स्टोरी आहे ना ती, I mean Indra is against anyone getting that knowledge, ते पण सॉर्ट ऑफ कळलं.
हा हो हो
कारण Indra is suppose to be the, तो तो इंद्रियांचा राजा आहे, तो he is always outward looking, म्हणजे फक्त विषय विषयमध्येच अ, रममाण करतो.
हा आउट होतो आणि हा बरोबर.
तर anyone who who goes inside त्याला ते आवडत नाही.
आणि त्याला वाटतं हा त्याला आवड.
<laughs> तर तर ते म्हणून आणि आणि तुमचा तो एक्झाम्पल होता दहा वर्षापूर्वी, I mean की तुम्ही ते ज्ञान आणि तुम्ही आम्हाला आत घेऊन चालले, तर तर naturally Indra is is against it and all that.
हो. Hindrance against against it against it.
तर हम्म, हा आणि
आणि ते म्हणतात जर माणसं जर एवढे शिकले तर उद्या माझं काय होईल?
<laughs> Correct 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 correct.
आपण राजकारणात तेच पाहतो ना, की राजकारणामध्ये काय होतं की जे सगळे लीडर असतात ते म्हणतात इतरांनी लीडर होऊ नये, लीडर मीच राहायला पाहिजे.
हम्म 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 हम्म
म्हणून मग ते काय करतं की त्यांच्या मोठेपणाला ते कुठेतरी अडथळा आणतात.
करेक्ट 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 करेक्ट.
हा असं
पण पण हा हे या पॉइंट तो आहे की आपल्याला विषय रूपात राहायचं नाही आणि because that is all आभासात्मक, it is all आभासात्मक.
नाही अगदी खरं आहे.
आपल्याला तुम्ही म्हणतात ना वारंवार, आपल्याला अधिष्ठानाकडे जायचंय,
मधूनच झोपलं नाही.
बरोबर.
आविष्कार सोडून आभासात्मक याच्याकडून ऍक्च्युअल रियालिटीकडे जायचंय.
आणि हा बस हाच बोध घेणं महत्वाचं आहे. बरोबर आहे.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला
काढून दिलं.
बोला मिलिंद बोला. हा
नाही काका, तो थोडासा निघायचं आहे, मी आता चेन्नईला चाललो आहे आणखीन.
नाही ठीक ठीक आहे ठीक आहे. चेन्नईला चालले का? त्याला खूप आशीर्वाद आहे तुम्हाला. हा?
तर पण मला काय एवढं कळलं का की ते सगळे म्हणजे महाराजांचे प्रवचन करतात आणि Upanishad ते ते सगळं हे सांगितलेलं आहेच की कसं आपल्याला म्हणजे परमात्म्याशी हे म्हणजे ते आकलन किंवा अनुभूती कशी व्हायची ते
तो प्रश्न राहतोच तो आकलन राहतोच.
तो प्रश्न हो, तो तुमच्या कृपेने होईल आणखीन काही.
<laughs> होईल होईल नक्कीच होईल ते. काय अनुभव अनुभव अनुभोक्ता ज्यावेळेस तो आत्मस्थितीमध्ये जातो तेव्हा अनुभोक्ता आणि अनुभव ज्याचा घ्यायचा आहे ते एकरूप झाले की अनुभव सिद्ध होऊन जातो तो.
ठीक. हो का?
आता तो कसा होतो मी नंतर सांगेन. हा आशीर्वाद आहे.
हो. श्री स्वामी Samarth.
बोला.
किरण बोला, किरण सामंत बोला.
Swami Samarth काका, नमस्कार करतो.
हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे.
हा, जरा बाहेर होतो त्याच्यामुळे पूर्ण ऐकता नाही आलं, अं, पण रेकॉर्डिंग नक्की ऐकेन आणि अं, हो, समजून घ्यायचा प्रयत्न करेन आणि त्याप्रमाणे मग एकदा फोनवर बोलायचंच आहे आपल्याला, तर मी बोलीन मग एकदा.
बोला. बरं बरं, काय हो, ऐका ऐका, जरूर ऐका. हो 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 ना, अगदी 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 अगदी. कारण काय की वेदाचाच अ, ज्ञानकांड म्हणजे Upanishad आहे आणि वेदामध्ये दिलेलं ज्ञान जे आहे ते पूर्णपणे अ, त्या ठिकाणी समुचित केलेलं आहे.
हम्म.
आणि आता हे जो याज्ञवल्क्य ऋषी, त्यानंतर त्यांचा जो काही वेद आहे तो म्हणजे अ, शुक्ल Yajurved आहे. त्या शुक्ल यजुर्वेदाचं काय नेमकं रहस्य आहे, ते रहस्य जे आहे ते ह्या Bruhadaranyak उपनिषदामध्ये. तर बृहद हा शब्द, बृहद म्हणजे सर्व प्रकारचे Aranyak, सर्व प्रकारच्या ज्ञानाचं एकत्रीकरण केल्यामुळे त्याला बृहद शब्द वापरला आहे.
हा हा.
बृहद म्हणजे जो लार्जर आहे, जो सगळ्याला कव्हर करतो तो बृहद. तर त्या बृहदामध्ये Aranyak या शब्दाचा, अरण्यामध्ये बसून ज्या ऋषीमुनींनी अपौरुषी अवस्थेमध्ये वेदाचं ज्ञान घेतलं म्हणून ते Aranyak आहे.
हम्म.
पण ज्या ऋषीने घेतलं ते ब्राह्मण असल्यामुळे अरण्यकात ब्राह्मण आहेत सगळे. ब्राह्मण हे ग्रंथाचं नाव आहे, ब्राह्मण हे या ज्ञानसमुच्चयाचं नाव आहे.
हम्म.
काय, त्यामुळे Bruhadaranyak उपनिषदामधलं हे जे ज्ञान आहे ते ज्ञान अत्यंत दुर्मिळ असं ज्ञान आहे आणि ते ह्या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोहोचतं आहे.
हम्म.
तर ते ज्ञान जे आहे ते ज्ञान म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे, आत्मज्ञान आहे. आणि त्या ज्ञानामध्येच प्रेम आहे, ज्ञानामध्येच आपल्याला कर्तव्याची दिशा आहे, ज्ञानामध्येच जे आहे ते जीवनाची दिशा दिलेली आहे. म्हणून ते अवश्य ते घेतलं पाहिजे आणि त्याचा बोध आपण घेतला पाहिजे, हा त्याचा आशय आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच.
छान, चला, खूप छान वाटलं.
काका नमस्कार करतो.
आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी कृपा.
Shri Swami Samarth.
बोला.
नमस्कार काका.
नमस्कार सगळ्या देशपांडे कुटुंबियांना. आला का हा अवधूत, आला का?
अवधूत बसलाय आता, उद्या सकाळी पोहोचेल.
बरं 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 बरं. आणि
आठ पर्यंत. हा, आठ आठ पर्यंत पोहोचेल तो.
हो, बरं बरं बरं, चला ठीक आहे, ठीक.
हम्म.
आल्यानंतर त्याला एक दोन दिवस विश्रांतीची गरज असते बरं काय, खूप मोठा प्रवास असतो.
हो हो हो, बरोबर. होय.
सतरा अठरा तास, अठरा तासाचा प्रवास असतो, त्यामुळे काय ते दिवसाचं आणि रात्रीचं चक्र थोडंसं बदलतं त्यात.
हो, बदलतं.
हां,
करेक्ट. हो. <laughs> त्यामुळे जरा थोडा दोन दिवस ह्याच्यातच जातील.
ठीक आहे. हो, त्याला विश्रांतीची गरज.
हं.
हां, बाकी तुम्हा सर्वांना महाराजांचा खूप आशीर्वाद आहे.
बरोबर. हो हो, स्वामी नमस्कार.
छान कल्याण.
हे बघ, बाबांना जय कर पटकन.
आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद. छान छान, उत्तम. वा.
Swami Samarth.
Swami Samarth, Shri Swami Samarth. बोल.
हां हां बोला तापड्याजी बोला.
दादा, हे अ, मला असं वाटतं की रोज फक्त स्वामींचं जे प्रवचन लाईव्ह ऐकतो ना,
हो हो हो.
इथे तर अ, सकाळचे स- म्हणजे अ, साडेसातला सुरू होतं.
अच्छा, तुमच्याकडची वेळ साडेसातची आहे, बरोबर.
तर हा, तर सकाळ एकदाच ते प्रवचन ऐकणं म्हणजे सगळ्यात मोठी साधना आहे असंच जाणवतं.
निश्चितच आहे, निश्चितच आहे. कारण त्याच्यामध्ये असलेलं ज्ञान आहे ना, ते ज्ञान म्हणजे अंतिम ज्ञान आहे आणि दुर्मिळ ज्ञान आहे.
हो.
म्हणजे महाराजांनी दिलेलं जे ज्ञान आहे ते अंतिम आहे.
हो.
काय म्हणजे त्या ज्ञानामध्ये ती ज्ञान स्वीकारला, त्याचं आकलन झालं आणि त्या ज्ञानाच्या अनुसार आपण जीवन पद्धती आपली राहिली तर तुमचं ज- जीवन हे धन्य होणार, आनंदी होणार, त्यात काही शंका नाही.
हम्म. हा. हो.
तेच अंतिम आहे. काय
हा, कारण दिवसभरात नंतर समजा आपलं काही स्तोत्र श्लोक हे असं वाचणं झालं नाही काही निमित्ताने तरी
नाही, पण ते श्रवण केलं तर सगळं आलं पूर्ण.
हा.
त्या श्रवणामध्ये सगळं काही आलं. काय त्यामुळे ते श्रवण करावं, त्याच्यावर चिंतन मनन करावं जरूर. अगदी.
हो हो.
हं, चालेल चला खूप.
ते ऐकल्यानच ऐकल्यानंतर कसं तृप्त होऊन जातं मन.
हो ना, तृप्त होतो माणूस अगदी.
हो. Shri Swami Samarth.
आणि ती Shri Swami Samarth, श्री स्वामी. हा बोला बोला डॉक्टर, बोला डॉक्टर राहुल. Shri Swami Samarth.
हे संध्याकाळचं प्रवचन ऐकताना शेवटी शेवटी ते शब्द वगैरे येत नाही, म्युझिक असतं.
हो, ते काय जाणं येणं चालू त्यावेळेस आहे ना, ती जी कॉस कॉस्मिक जे हे कनेक्टिव्हिटी असते की नाही, त्या कनेक्टिव्हिटीमध्ये तो कॉस्मॉस कॉस्मॉसमध्ये सगळं लॉस होऊन जातो पूर्ण. मध्ये मध्ये त्याशी अभिन्नता होते, तर तो आपण नेमके काय काय सांगतो आणि कुठे आहोत याचं सुद्धा भान राहत नाही. त्यामुळे ती मध्ये मध्ये गॅप येतात. पुन्हा एकदा पृथ्वीशी संबंध आला, जसं आपण म्हणतो ना कनेक्टिव्हिटी जा जुडली की त्याचं चालू राहतं, तर तसं पृथ्वी पृथ्वीवर पुन्हा आला की ते शब्द सुरू होतात.
हो.
ते अलीकडे जरा वाढलंय, ते जरा प्रमाण वाढलंय त्याचं. <laughs>
पण तरी तृप्तताच मिळते, म्हणजे आम्ही पण निशब्द होऊन त्याच्यात एकरूप होत असतो.
हो, कारण ते काय ती लिंकच अशी आहे ना की त्यावेळेस जेव्हा नुसतं बुक उघडलं की त्यातून ज्ञानाशिवाय दुसरं काही बाहेर पडतच नाही.
हो.
असं आहे ते सगळं, सगळंच काही विलक्षण आहे थोडक्यात म्हणजे.
हो.
हां, चला चला, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा. स्वामी. चला, अजून कोणाला बोलायचं? मला भरत बोलव. कैसे हो बेटा?
बस ठीक है, आशीर्वाद.
बहुत आशीर्वाद है, बहुत आशीर्वाद.
नमस्कार करता हूँ.
हो हो, खूप आशीर्वाद. स्वामी की कृपा अखंड रहो. कल्याण सदा.
धन्यवाद. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
चला आता वेळ संपतच आली आहे, त्यामुळे आपण थांबूया आणि पुढच्या रविवारी आपण भेटू, पुढचा भाग पाहू. बहुतेक पुढच्या वेळेस आपण हा दुसरा अध्याय संपवू आणि पाचवाही ब्राह्मण संपून सहावा ब्राह्मण छोटा आहे, तो संपला की दुसरा अध्याय परिपूर्ण होईल. तर तो माझ्या कल्पनेप्रमाणे पुढच्या वेळेस होऊन सा तिसऱ्या अध्यायाचं आपण इंट्रोडक्शन त्याचे आपण हे सुरू करू शकू. हां, ठीक आहे. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त. Swami Samarth महाराज की जय.
Swami Samarth महाराज की जय.
जय.